नगरच्या मढी यात्रेला भटक्यांची पंढरी म्हणून ओळखलं जातं. 18 पगड जातींना यात्रेत मानपान मिळतो. मानाची होळी पेटल्यानंतर मढी यात्रोत्सवाला सुरुवात होते. 15 दिवस ही यात्रा चालते. पंचमीच्या दिवशी मुख्य यात्रोत्सवाला सुरुवात झाली.
चतुर्थीच्या दिवशी या ठिकाणी काठ्या म्हणजे आस्थाना येतात आणि आपापल्या जागेवर थांबून दुसऱ्या दिवशी पंचमीच्या दिवशी या काठ्या गडावर येऊन त्याचा त्या ठिकाणी यथोचित सन्मान होतो आणि त्या काठ्या गडाच्या शिखराला स्पर्श करून दर्शन घेतलं जातं.
मढी यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे इथं भरणारा गाढवांचा बाजार. हा गाढवांचा बाजार आठवडाभर चालतो. या बाजारामध्ये गाढवांच्या महाराष्ट्रीयन आणि गुजराती अशा दोन जातींना प्रमुख मागणी असते. गुजरातमधून यंदा या बाजारात विक्रीसाठी 300 गाढवं आली होती, तर 4 दिवसांमध्ये तब्बल 150 गाढवांची विक्री झाली.
आम्ही या दरवर्षी मढीमध्ये येत राहतो. या मोठ्या प्रमाणे बाजार होत राहतो गाढवांचा खरेदी विक्री. या गाढवाच्या जाती आहे कुटा उपट, डोक्याला भावरा आणि काठीवाड गाढवा राहते. कोपरगावले अख्ख्या महाराष्ट्रातल्या इडं सगळ्यात मोठा मढीला बाजार भरतो कानिफनाथ मढी. 25,000पासून तर 35,000 लोक भरती आणि बाकीचे लहान इतर गाढव गावठी गाढव म्हणल्या तर थोडक्यात त्याला ते गाढव 5,000पासून तर 20,000पर्यंत ठरवल्या जातात.
लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच या मढी यात्रेचं आकर्षण आहे. यात्रेची ही दृश्य बघितली तर भटक्यांच्या या पंढरीचा फेरफटका मारायचा मोह आवरणार नाही एवढं मात्र नक्की. Sahebrao Kokane, IBN Lokmat, Ahmednagar.